अशा प्रकारची नवीन संस्कार संघटित टोळी तयार करण्याचं काम वालू बाबा यांनी केलेलं आहे. आणि वालू बाबांची म्हणजे आका, आणि ह्या आकांना त्याच्यापेक्षा मोठ्या आकाचा परिपूर्ण आशीर्वाद असल्याशिवाय हे झालेलं नाही, हे नम्रपणे या ठिकाणी सांगतो. शाहिस्ते खानाची बोटं जिथं कापली त्या लाल महालापासून आपण मोर्चाला सुरुवात केलेली. आमचं म्हणणं एकच आहे की शाहिस्ते खानांची बोटं महाराजांनी इथं कापली आणि रामशास्त्री प्रभुने याच पुण्यामध्ये पवित्र न्यायदानाचं काम केलं, ज्याची आज सुद्धा चर्चा होती. रामशास्त्री प्रभुनेंचा बाणा मनामध्ये ठेवून भविष्यामध्ये सुद्धा हे चिलेपिले जे लेकरं बाळ आहेत यांचं छत्र ज्यांनी हरपून घेतलंय तो आका असो नाही तर आकापेक्षा मोठा आका असो, यांना फाशी झाली पाहिजे, ही आमची सगळ्यांची मागणी राहील. आणि तुम्हाला सांगतो, संभाजी राजांची समाधी आमची इथं आहे. पुणे तिथं काय होणं असं आम्ही म्हणतो, परंतु आता वेगळं नाव द्यावं लागेल. पंढरी शेठ बैलगाडीच्या शर्यतीचं मला वाटतं कोणीतरी हे होते, वारले ते आता, लय मोठं सोनं बिनं अंगावर घालायचं. पंढरी शेठ फडके, बहुतेक पंढरी शेठ फडके, ते पंढरी शेठ फडक्यांचं गाणं असायचं, असं दहा दहा नंबरचं सरकार, असं दहा दहा नंबरचं सरकार म्हणतो भेटेल जावा गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. म्हणतो भेटेल जवा गुन्ह्यात, म्हणतो भेटेल जवा गुन्ह्यात, मला अटक करावं पुण्यात. मग आता सगळे आरोपी पुण्यातच अटक, पुन्हा तिथं काही होणं आता काहीच उरलं नाही. कोणामुळं? या लोकांच्यामुळं. ते वालू काका and gang, gangs of Wasseypur Safepur, gangs of Parli, हे जे आहे यांच्यामुळं पुण्याचं नाव एखाद्या वेळेस इतकं खराब होईल. तुम्हाला सांगतो, या गँग्स ऑफ वासेपूरचे जिथं जिथं फ्लॅट असतील पुण्यातल्या जनतेला मी विनम्र आवाहन करतो, हात जोडून पाया पडून विनंती करतो, कुर्णी साथ करतो. तुम्ही जर म्हणले जोहार तर जोहार करतो बरं का, पण ज्यांची यांची कुणाची प्रॉपर्टी जिथं कुठं दिसेल फक्त कळवा, वालू काका येथे आला.
शंभर अकाउंट सापडलेत वालू बाबाचे, शंभर शंभर अकाउंट सापडलेत. पन्नास अकाउंटच्या पुढं ईडीकडे चौकशी जाती. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, हे जे अकाउंट सापडलेले त्याचं स्पेशल ईडीकडे जाऊ द्या, एवढेच हात जोडून पाया पडून विनंती करतो. मोजता येत नाहीत एवढे फ्लॅट यांच्या पुण्यामध्ये आहेत. अरे पंचवीस पंचवीस वर्ष झालं आम्ही राजकारणात आहोत. पुण्यामध्ये बळच एक फ्लॅट, ते बी रडत पडत रडत पडत आयुष्यपद घेतलेलं आहे. काही नाही. त्या आर आर पाटलाला जसं राजीनामा दिला की नीट अंजनी गावाला जावा बरं का, तशी आमची अवस्था. पुण्याहून निघालं तर पोरं बिरं मी तर कधी जात नाही, पण मुलं शिकत होते म्हणून एक दहा बाय वीसचं काहीतरी घेतलेलं आहे. बाकीच्या लोकांचे एवढाले फ्लॅट होतात कसे? आणि हे हे लागेल, ईडी सुद्धा लागेल, बीडी सुद्धा लागेल, सगळं. त्यामुळं नवीन एक ॲटम आला बिक्कड नावाचा, नितीन बिक्कड, बरं का. नितीन बिक्कड नावाचा, ह्याची सुरुवात संतोषचा जो खून झालेला आहे याची सुरुवात फक्त शुक्रवारी नाही झालेली, याची सुरुवात मे महिन्यापासून, एप्रिल महिन्यापासून सुरू झाली. आमच्याकडे कंपन्या यायला लागल्या, ओटो, रिन्यू पॉवर, अजून काही एक दोन कंपन्या आहेत ज्याचं परदेशाशी कॉन्टॅक्ट आहे. आणि ह्या नितीन बिक्कडने काय केलं, स्वतःच्याच पायाला गोळी मारून घेतली आणि कंपनीवर गुन्हा दाखल केला. कंपनीवर गुन्हा दाखल केला, कोर्टापर्यंत गेला, हायकोर्टात कॉम्प्रोमाइज केलं, ते सिद्ध झालं स्वतःच्याच हाताने गोळी मारून घेतली म्हणून. पण तरी कंपनीवाले म्हणले थोडंफार मिटून टाका, कंपनीवाल्याकडूनच पैसे घ्या. मी हे गोष्ट सांगतो म्हणजे पोरांनो तुम्ही याचा वापर करू नका बरं का, नाहीतर तुम्हाला सुद्धा याच रस्त्याने जावं लागेल. तर हे कॉम्प्रोमाइज केलं, काही रक्कम घेतली आणि तिथून पुढं हा नितीन बिक्कड धाराशिव, बीड या जिल्ह्यामध्ये ह्याचा वावर वाढत गेला, वावर वाढत गेला. हा कंपन्याच्या ते सिक्युरिटीचं काम घ्यायला सुरुवात झाली. सिक्युरिटीचं काम घेता घेता यांचे हळूच वाल्या कोळीची भेट झाली. वाल्या कोळी नाही म्हणणार, कोळी एक जमात आहे, मी माझा शब्द परत घेतो. वाल्याचं ते फार मोठे आहे वाल्मिकी, वालू बाबा म्हणतो मी.
आका, त्या आकाची भेट झाली, आकाची यांची मीटिंग झाली. मला हे द्या, हे नको, हे असंच ठेव, डायरी. मीटिंग झाली आणि मीटिंग झाल्याच्या नंतर ठरलं, वालू काका आणि हम साथ में मिलकर काम करेंगे, इसका भी बाजा बजाएंगे, इसको भी जेल में डालेंगे, कुछ भी करेंगे. चौदा जूनच्या पूर्वी अगोदर यांची ओळख झाली. चौदा जूनला मी तारखा सांगतोय, चौदा जूनला वाल्मिक कराड, आका, नितीन बिक्कड, अनंत काळकुटे, अवादा कंपनीचे शुक्ला नावाचे अधिकारी यांची परळीला धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर बैठक झाली. राज्याचे मंत्री आहेत ते, मी धनंजय मुंडे साहेब म्हणतो. एक बैठक झाली अवादा कंपनीच्या संदर्भात. परत नितीन बिक्कड, राहणार फकराबाद, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव, याने अवदा कंपनीचे अधिकारी शुक्ला यांना घेऊन परळीला गेला वाल्मिकांनाकडे. त्याच वेळेस हे शुक्ला जे आहे ते इकडे पाहत होता. कंपनीचे लोक जे मेन माणसाकडे भेटता येतं का म्हणून प्रयत्न करत होते. जोशी म्हणून पी ए धनंजय मुंडे साहेबाकडे, जोशी नावाचा पी ए, त्याच्या मार्फत कंपनीचे वरिष्ठ डायरेक्ट धनंजय मुंडे यांची भेट घेण्याचा प्रयत्न करत होते. ही बाब वाल्मिकला खटकली, सटकली, आता माझी सटकली, तशी वाल्मिक अण्णाची सटकली. वाल्मिक अण्णाने जोशीला बी काय म्हणायचे ते म्हणला, बाकीच्यांना म्हणला. मग नंतर असं ठरलं, त्याच वेळेस अनंत काळकुटे यांचे सबस्टेशन, हे दुसरी कंपनी आहे बरं का, ह्या कंपनीचं नाव अनंत काळकुटेच्या खाली सांगतो मी, खाली लिहिलंय. त्यांचं एक सबस्टेशन म्हणजे एकशे बत्तीस केव्हीचं सबस्टेशन, एकशे वीस तेहतीस हे जे सबस्टेशन चालू असतात त्या सबस्टेशनचं काम I energy, त्या कंपनीचं नाव आहे I energy. हे काळकुटे पुण्यातच राहतात कुठंतरी, मला माहिती नाही, पण अनंत काळकुटे हे त्यांचं नाव आहे, मूळ बीडचेच आहे. I energy या कंपनीची मीटिंग डी एम म्हणजे आवादा जी मस्साजोगला आहे, संतोषच्या गावी आवादा कंपनी आली आणि हा आय एनर्जीवाला यांची मुंबईला धनंजय मुंडे यांच्याबरोबर बैठक ठरली. दिनांक एकोणीस जून दोन हजार चार. मी मीडियाला विनंती करतो, हे तारखा बिरखा लक्षात ठेवा, कारण उद्या ह्याच्या चौकशीमध्ये यांचे मोबाईल तिथं दिसणार आहेत, यांचे लोकेशन तिथं दिसणार आहेत. मी नाव सांगतो त्या अधिकाऱ्यांची, कोणा कोणाची बैठक कुठं झाली. धनंजय मुंडे यांच्या सरकारी बंगल्यावर, त्याचं नाव आहे सात पुडा, सात पुडा. या बंगल्यावर आवादा कंपनीचे अल्ताफ तांबोळी प्लस शुक्ला व इतर अधिकारी वाल्मिक आणि बिक्कड यांची बैठक झाली. बैठकीमध्ये डील तीन कोटीला फायनल झाली. कितीला? आका क्या बोले?
तीन कोटी दो,
थ्री करोड लाके दो. क्या होना? तीन करोड होना, असं हे म्हणले. तर अल्ताफ तांबोळी आणि शुक्ला हे दोन लोक बाहेर पडले. त्यांनी कंपनीच्या वरिष्ठांना फोन केला. कंपनीचे वरिष्ठ म्हणले तीन करोड रुपये आपल्याला परवडत नाहीत, दोन करोड मध्ये फायनल करा. पुन्हा ते आत गेले, म्हणले साहब तिर्री नहीं जमती तुर्री, असं हे म्हणाले. आणि तिथून जाताना मग असं म्हणले की आताच नाही ठरवू, पुढं ठरवू, पण एक काम करा, इलेक्शनच्या कालावधीत काहीतरी रक्कम पोहोच करा. इलेक्शनच्या काळात यांनी पन्नास लाख रुपये ऑलरेडी आका आणि बडे आका यांना दिलेले आहे. मग ते आकाच्या हातात घेतले का बडे आकाने घेतले मला माहिती नाही, परंतु पन्नास लक्ष घेतले. आणि जाता जाता कृष्णा कुटे नावाच्या पोराची ओम साई राम नावाची सिक्युरिटी एजन्सी आहे. हे मस्साजोग जे काही संतोषचं गाव आहे या सरपंचाच्या मस्साजोग, मस्साजोगची सिक्युरिटी एजन्सी कोणाला दिली? कृष्णा कुटे ओम साई राम नावाच्या कंपनीला, आणि ती चालवतो नितीन बिक्कड. या वेळेस काळकुटे मात्र बंगल्यावर आलेला नाही, हे पण तिथं सिद्ध झालेलं आहे. मग आता आणखी काय पुरावे द्यायचे सांग. मी एस पीला एक विनंती करतो की नितीन कुलकर्णी मला एक सांगा, एक फोन वापरतात ते किती लोक आहेत तिथं? वर हात करा. एक फोन फक्त. बहुतांशी खाली हात. तू अपने जैसा दिसता. दोन मोबाईल वापरतात असे किती लोक आहेत? दोन मोबाईल ज्यांच्याकडे दोन असतात, एकावर एक. नाही नाही, काही जण आईचा नगण्य दोन मोबाईल वाले सुद्धा. आमचे वाल्मिक अण्णा उर्फ आका किती मोबाईल वापरतात? सतरा मोबाईल नंबर वापरतात. सतरा सतरा मोबाईल नंबर बीडच्या एस पी ला आणि सीआयडीचे जे हे आहेत, मला बघून नाव त्याचं नितीन बर का, सीआयडीचे जे आय जी आहेत, आय जी साहेबांना माझी विनंती आहे की नितीन कुलकर्णी हा आणि वाल्मिक आका हे दोघे जण मिळून सतरा मोबाईल वापरतात. हा नितीन कुलकर्णी आका आत गेल्यापासून गायब झालेला आहे. माझी विनंती आहे, हा नितीन कुलकर्णी आणा, कुणा कुणाकडून किती किती माल घेतलेला आहे याचे सगळे पुरावे या सतरा मोबाईल मध्ये सापडतील. आणि हे आत्ताच्या आत्ता माझी विनंती आहे, पुणे जिथं काहीच नाही उणे अशा ऐतिहासिक शहरामधून ही मागणी करतोय की मायबाप सरकारने, आणि माझा मी फक्त देवेंद्रजींना विनंती करतो, अजितदादांनाही विनंती करतो. आता मी आणि भारतदादा आपण एकत्र काम केलेले, बजरंग बाप्पा तुम्ही बी अजितदादा बरोबर काम केलेले. अजितदादा फार प्रांजळ मताचा माणूस हो. पाच वर्ष, तुम्ही हसू नका, पाच वर्षाच्या लेकरासारखं त्याचं हृदय आहे आणि तो कधीच चुकीच्या लोकांना, मला माहिती, मी झोप ज्यावेळेस त्यांच्या बरोबर होतो, काही लोकांना मी घेऊन गेलतो, काही लोकांना मी घेऊन गेलतो, एक दोन लोकांना घेऊन गेलतो, म्हणले यांच्या बाबतीत फोन करा. अजित दादा म्हणले हे चुकीचे वागणारे लोक आहेत, मी यांच्या बाबतीत फोन करणार नाही. एक वेळा नाही, दोन वेळा नाही, दहा वेळा माझ्या बाबतीत असं घडलं. मी राष्ट्रवादीत दोन हजार पाच पासून दोन हजार सतरा पर्यंत राष्ट्रवादीत होतो, पंधरा पर्यंत राष्ट्रवादीत होतो, म्हणजे जवळजवळ दहा अकरा वर्ष मी त्यांच्या बरोबर काम केलं. अजित दादा असा नव्हता रे. अजित दादा, हे अजित दादा तुझ्या पाया पडतो, तुझं काय अडकलं रे ह्यांच्यापाशी?
काय अडकले हे? जाऊ दे ना का बाहेर, हे जाऊ दे. अरे बाबा, ते सातपुडा सरकारी बंगल्यावर जर बैठका घेत असतील आणि ही बैठक जर चुकीची निघाली, मी चॅलेंज देतो, राजकारण सोडून देईल. आता माझ्याकडे तीनशे गायीचा गोठा आहे, हजार गायाचा गोठा करेल, दोन तीनशे मसाला सुद्धा आणीन, मुरा मेसाना बर का, मसाला आणून मसाला धुत बसील बर का. मी राजकारणात राहणार नाही. पण दादा, तुम्ही एकनाथराव शिंदे साहेब, तुम्ही आणि आमचे मुख्यमंत्री, ज्या माणसावरती विश्वास आहे, तुम्हाला विनंती आहे की ह्याचा छडा लावा. आणि ही जर गोष्ट खरी असली तर काही दिवस जोपर्यंत या केस हे होत नाही तोपर्यंत बाहेर काढा ना. बिन आमचं म्हणणं आहे, सरकारच्या बाहेर ठेवा. राजीनामा तुम्हाला घ्यायचा नसलं तर बिन खात्याचा मंत्री करा. सगळ्यात सोपं राजीनामा द्या ना. अरे या देशामध्ये लाल बहादूर शास्त्रींनी रेल्वेचा एक ऍक्सिडेंट झाला, राजीनामा दिला. निलंगेकरांच्या मुलीचं मार्क माग पुढे केले, मुख्यमंत्रीपद गमवावं लागलं. आणि सव्वीस अकराच्या घटनामध्ये आर आर पाटलांचा एक शब्द चुकला. विलासराव देशमुखांच्या पाठीमाग रामशे बंधू, ते भयानक पिक्चरवाले, ते रामशे हिंडला म्हणून विलासराव देशमुखांना घरी जावायला लागलं. आणि आर आर पाटलाला छुटपुट घटना होती म्हणलं म्हणून आर आर पाटलाला घरी जावं लागलं. अरे बाबा, मी तारीख सांगतो, तीनही नेत्यांना, फडणवीस साहेब, माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय अजितदादा, तुमच्या पाया पडून हात जोडून विनंती करतो, यांचा राजीनामा तुम्ही घ्या, एवढी चौकशी होऊ द्या, आमच्या लेकराला न्याय मिळवून द्या. अरे कोणी डोळे पाडले, डोळ्यात पाणी आलं की सगळे लोक ओरडतात की अमक्या अमक्याच्या डोळ्यात पाणी आलं, अमक्या अमक्याच्या डोळ्यात. अरे नाटकीच रडायचं म्हणलं तर ग्रीस ग्लिसरीन टाकून आम्ही बी रडू शकतो रे, बर का. तुम्हाला कुणाच्या तरी डोळ्यातले अश्रू दिसते, ह्या संतोषच्या ह्या लहान लेकराच्या दहावीला असलेल्या पोरीच्या डोळ्यातले अश्रू दिसले नाही का? तर लेकराचे, लहान लेकराचे अश्रू दिसनात का? का अश्रू दिसनात? कशामुळं? माझी विनंती आहे. आणि हे टीका करणारे काय काय जण लागले, कोणी म्हणतं यांना मंत्रिपद नाही ना, अरे मंत्रिपद हे जाऊ दे रे, ववाळून टाकू कोणावर बे.
मंत्रीपद नाही, राज्याच्या राजकारणातून निवृत्ती घेतो मी. संतोष देशमुख पुन्हा माघारी आणून दाखवा. येतात का आणून? द्या आणून, मी लगेच सगळं सोडून देतो. आणि तुम्ही जर म्हणले ना तर ते कझाकिस्तानला जाऊन राहा, नाही तर गामा देशात राहा, नाही तर घाना देशात जातो. घाना, माझा कलर बी काळा आहे, आता माझा बापच काळा होता त्याच्यामुळे मी काळा. घाना देशात जातो, सोडून जातो. परंतु माझा हेतू काय? माझा हेतू संतोषची पत्नी, संतोषचा भाऊ, संतोषची मुलगी. अरे माझा बाप मी दुसऱ्यांदा आमदार झाल्यावर गेला होता. सहा महिने तेल मीठ मिरची कशी आणायची असते हे मला कळालं नव्हतं. या लेकराचं काय रे, याला राहायला घर नाही, सहा पत्र्याचं सुद्धा घर नाही ह्याला. संतोष देशमुखला तिसऱ्यांदा सरपंच झालाय. तुमच्यापैकी सुद्धा कोणी सरपंच असतील, तुमच्याच भाऊ कोणीतरी ग्रामपंचायतचा सदस्य असेल, तीन तीन वेळा ग्रामपंचायतीचा सरपंच होतो, त्या माणसाची ही अवस्था होते. माझा हेतू हा आहे की या संतोषच्या ह्याला न्याय मिळाला पाहिजे. ह्याच्यात कसलं राजकारण आलं? तुम्ही उठात आणि मीडियावाले सुद्धा आहे, तुमच्या पाया पडतो, बुटासहित पाया पडतो, चपलासहित पाया पडतो. अरे राज राजकारण काय आहे माझ्या बांधवांनो, मला सांगा. हे सोडलेत काय काय जण. सूरज चव्हाण बोलला माझ्यावर. सूरज चव्हाण, अरे तू बालवाडीत सुद्धा नाही अजून, तू माझ्यावर बोलतो. बालवाडीतल्या लेकरांनी माझ्यावर बोलू नये. आणि ते त्याला जाऊ द्या, बाकीच्यांना मला नोव्हेर करायचंय, इतरांना मला नोव्हेर करायचंय. अरे काय लख लाख तुम्हाला काय बोलायचं ते बोला रे माझ्यावर. मला तुम्हाला उत्तर द्यायचे नाही, कारण मला संतोष संतोष देशमुखच्या मृत्यू प्रकरणावरून फोकस हटवून द्यायचा नाही. म्हणून मला काय म्हणायचं ते म्हणा, मला शिव्या द्या, मला जे काय बोलायचे अमोल मिटकरींना बोलू द्या, अजून कोण बोलतोय त्यांना बोलू द्या. कोण आणले ते मोठाल्या चष्म्यावाले, असू द्या, मला त्यांच्यावरती बोलायचं नाही. अरे माझं म्हणणं आहे राष्ट्रवादीतल्या त्या माझ्या मित्रांना, अरे ज्या नेत्याने बीडची वास्तुशांती केली, बीडचा बिहार नाही, बीडचा काबुलिस्तान केला, हमास केला, हमास.
हमासपेक्षा सुद्धा वेगळं वागणं नाही तुमचं. इतकी बेकार तालिबानी हे वागणं तुमचं कसं आहे, हे वागणं बरं न हो. आणि तुम्ही इथे येऊन अजितदादाच्या कानात जाऊन काय सांगता रे, आणि तुम्ही बोलता. माझी विनंती आहे, अजितदादाच गेलते, मी दादा काल म्हणलं वा क्या हुआ तेरा वादा. अरे अजितदादावर टीका केली नव्हती मी, कमून लावून घेता उगाच उग. अजितदादा बरोबर दहा अकरा वर्ष आम्ही बी काम केलं, तो तसा माणूस नाही, पण जे घेरा घेतलाय अजितदादाला सगळे यंड गंड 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 असले हे जे घेरा घातलेले हे लायकवान माणसं नाहीत असं मला वाटतं. अजितदादा जरा डोळं उघडून बोला, बघा खाली काय चाललंय ते. माझं म्हणणं आहे पुण्यातलं बारामती तुमच्या मतदारसंघातले शंभर दोनशे माणसं पाठवा ना अजितदादा, दोनशे माणसं पाठवा दादा. महेश माझं म्हणणं चूक आहे का? पाठवा ना बीड जिल्ह्यात अजितदादा, तुमच्या विश्वासातले माणसं पाठवा. तुमच्याजवळ प्रचंड लोक आहे, गावागणिश एक माणूस पाठवू शकतात अजितदादा. बाराशे तेराशे गाव आहेत बरं का, पंधराशे माणसं पाठवा ना दादा. एका एका गावात जाऊन दोन दोन दिवस मुक्काम करून येऊ द्या ना. तुमचे हे जे शागिर्द आहे हे कसं वागते, एक तर मराठा समाजाच्या बाबतीत नाही, आणि तुम्हाला माझी विनंती, एक तर मराठा समाज नाही, सगळे समाज संतोषच्या बरोबर आहे. संतोषच्या भेटी द्यायला मस्साजोगला जीवाच्या वाडीचे लोक आले का नाही? संतोष हंगेच्या खालच्या वाड्या आल्या का नाही? तुम्ही वंजारी समाजाला सुद्धा दोष देऊ नका. सगळेच्या सगळे माणसं वंजारी समाजातले वाईट आहेत का? नाही, अजिबात नाही. दोन टक्के, चार टक्के, पाच टक्के, दहा टक्के असतील, नव्वद टक्के वंजारी समाजाला सुद्धा ही गोष्ट पटलेली नाही, बिलकुल पटलेली नाही. तुम्ही का अंतर पाडताय लोकांत कशामुळं? आणि मी तर काल म्हणलं ना, आज मी म्हणतो, एकच पर्व इथून पुढं ते दोन नेते आणि त्यांना मानणारे त्यांच्या समाजातले दहा टक्के, त्यांच्या समाजातले सुद्धा नव्वद टक्के आपल्या बरोबर घ्या. एकच पर्व आणि सर्व एक, एकत्र सर्व आपल्या सहित सर्व एकत्र. काय अडचण आहे? ही रियालिटी आहे समाजाची आणि ही परिस्थिती आहे. म्हणून एखादी जात टार्गेट करायला आम्ही इथं आलेलो नाही. त्या जातीतले जे चुकीचे नेतृत्व आहे, चुकीचे, हा धनुभाऊ, धनुभाऊ अजून बी धनुभाऊ, अजूनही तुम्ही साठ हजार फुटावर असतान, साठ हजार फुटावरले खाली उतरा. या असल्या बैठका तुम्ही कशा घेतल्या? तीन करोड में फायनल, बाद में दो करोड, पचास इलेक्शन में. अरे निवडणुकीचा निकाल लागूस तर तरी दम काढायचा. तुम्ही मस्सा दोघला गेला. काय दोष आहे आमच्या संतोषचा? एका दलित समाजाचा पोरगा, त्याला हे मारित होते सुदर्शन घुले आणि हे फक्त आडवा झाला, म्हणला हे बाबा दलिताच्या लेकराला मारू नका. दलित समाजाच्या लेकराची बाजू घेतली म्हणून आमचा माणूस गेलाय. हे कोणाकोणाला माहिती आहे? अजून माहीत नसलं तर पुण्याच्या या मायबाप जनतेला सांगतो, दलित समाजाच्या लेकराला मारलं म्हणून संतोष त्याच्या ह्याला गेला. अजित दादा, माननीय विजय वाकोडे दादा यांच्या घरी गेले, तिथं त्यांनी आश्वासन दिले, एक पोरग शासकीय नोकरीत घेऊ, चांगली बाब. सोमनाथ सूर्यवंशी याच्या घरी सुद्धा अजित दादा बोलले, कारण मी जाऊन आलो, ते गेले त्याच्यानंतर मी जाऊन. दादा म्हणाले यांच्या कुटुंबातलं पण एक लेकरू घेऊ. माझे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजित दादा, दोन उपमुख्यमंत्री आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुम्हाला विनंती आहे त्या दोघांना द्या. संतोषच्या बायकोला सुद्धा बी ए झालेले, हिला सुद्धा का शासकीय नोकरी नकोय मला सांगा. बी ए झालेली मुलगी कोणत्याही खात्यात ऑर्डर काढा, हे लेकर आणि शक्यतो ऑर्डर देताना लातूर जिल्ह्यात द्या, कारण लेकरा बाळाच्या शिक्षणासाठी आमची माय माऊली बरं का, जिचं कुंकू पुसलंय, अरे जिच्या भाळावरचं कुंकू पुसलं तिचं दुःख काय बरं का. तर ह्या लेकराला कुठंतरी घ्या, जलसंपदात घ्या, एम एस सी बीत घ्या, कशात घ्या. तुमचं पाठिंबा आहे का ह्याला? जरा वर हात करून सांगा ना. मदत केली मुख्यमंत्री महोदय, तुम्ही मोका लावा म्हणला, मुख्यमंत्र्यांनी मोका लावला, साहेबांनी. एक मिनिट ऐका, मोका लगेच लागत नसतो. घोषणा केली त्याचं जस्ट एक मिनिट ऐक, जस्टिफिकेशन द्यावं लागेल. जस्टिफिकेशन दिल्याच्या नंतर मोका लागेल. तुम्हाला कायदेशीर काही अडचण करावं माहित नाही. एक आता फक्त जामिनीपुरता बाळासाहेब ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हेंची ऑर्डर मीच मुख्यमंत्र्यांकडून काढून आणली. रात्री दीड वाजता मुख्यमंत्र्यांनी सही केली. रात्री दीड वाजता म्हणलं सही करावं लागतं, नाही तर हे सुटतील. आणि त्याचाच परिणाम म्हणून काय झालं, चौदा चौदा दिवस हे आत गेलेत, वाल्या सुद्धा त्या चौदा दिवस आत. आता म्हणतो चोवीस तास मेरे को एक साथ में दो. अरे ह्यांची लपडी सांगतो रे, अजून लय लपडी लोकच आणून देतात गप्पा गप्पा.
एका एका मोर्चात एक एक सांगू, सगळ्याच मोर्चात सांगितलं घोटाळा होईल. माझी विनंती आहे संतोषच्या पत्नीला सुद्धा, सोमनाथच्या कुटुंबाला सुद्धा नोकरी दिली पाहिजे. वाकोडे दादा, खरोखर तुम्हाला सांगतो, मी पालकमंत्री राहिलेलो त्या जिल्ह्यात, फार संवेदनशील आणि चांगला माणूस होता, दलित समाजाचा होता, परंतु समजदार नेता होता. दादा असं नाही करायचं, अॅट्रॉसिटी व्हायला लागली, दादा हे बरोबर नाही, मी समजून सांगतो, मी पोरांना सांगतो. अशा पद्धतीचे माणसं होणार नाही. कळू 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 त्या घटना घडल्याच्या नंतर त्यांचा मृत्यू झालेला. त्यांनाही सीएम साहेब या तिन्ही कुटुंबियांना भेटणार आहे आणि ह्या एवढं त्यांच्याकडनं आपण करून घेऊ. मी अधिकच काही नाही बरं का, हा जोश, ही ताकद आणि हा राग कधीपर्यंत तुमचा जागेवर राहायला पाहिजे? जोपर्यंत हे फाशीवर जात नाहीत तोपर्यंत राग मनात ठेवा, एवढीच विनंती. संतोषचे मारेकरी फासावर जाऊस तो राग कमी करू नका, एवढी हात जोडून पाया पडून विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय.